राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयघोषात आज Kolhapur आत शोभायात्रा आणि समता दिंडी काढण्यात आली. त्याला Kolhapur करांच्या शाहूप्रेमी जनतेनं भरघोस प्रतिसाद दिला. राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्तानं जिल्हा प्रशासन आणि समाज कल्याण विभागाच्या वतीनं दसरा चौकात समता दिंडीसह विविध कार्यक्रम झाले.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते समता दिंडीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार जयंत आसगावकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, समाज कल्याण अधिकारी संभाजी पोवार, ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ जयसिंगराव पवार, इंद्रजित सावंत, राहुल पाटील, अदिल फरास, वसंतराव मुळीक उपस्थित होते. सव्वीस जून छत्रपती शाहू महाराजांची जयंती दरवर्षी सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी केली जाते. सामाजिक न्यायासाठी आणि समाजातील मागासवर्गीय दुर्बल घटकांच्या कल्याणासाठी राजर्षी शाहू महाराजांनी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. त्यामुळंच उभ्या महाराष्ट्रासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज दैवत आहेत. सर्व जाती धर्माच्या मुलामुलींना शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी Kolhapur आत वसतिगृह सुरू केली. मागास जाती जमातीतल्या लोकांसाठी सरकारी नोकरीमध्ये निम्म्या जागा राखीव ठेवण्याचा आदेश काढला. त्यांच्या लोककल्याणाच्या भूमिकेला अभिवादन करण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि सामाजिक न्याय विभागानं आज समता दिंडीचं आयोजन केलं होतं. दसरा चौकातून सुरू झालेली ही दिंडी बिंदू चौकमधील महात्मा jotiba फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पुढे महानगरपालिकेपर्यंत आली. तिथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गंगाराम कांबळे स्मारकाला अभिवादन करून दसरा चौक मैदानात समता दिंडीची सांगता झाली. या दिंडीमध्ये भारतीय संविधानाची प्रस्ताविका असणारा चित्ररथ सहभागी झाला होता. तर विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी आणि नागरिकांनी पारंपरिक वेशभूषेत सहभाग घेतला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रारंभी समता दिंडी खांद्यावर घेऊन राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन केलं. ढोल ताशा, लेझिम पथक, शाहू महाराजांच्या जीवनावर आधारित चित्ररथ अशा वातावरणामुळे समता दिंडीची शोभा वाढली. शिवाय अनेक महामानवांची पुस्तकं असणारी ग्रंथ पालखी या दिंडीत लक्षवेधी ठरली. राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करण्यासाठी विविध संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, तृतीयपंथी नागरिक, शासकीय अधिकारी, पत्रकार, विद्यार्थी आणि नागरिकांनी या दिंडीत सहभाग घेतला.